Hi friends, good morning, शुभ सकाळ. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर चला, ओम नमः शिवायचा जेवढा मंत्र जप करता येईल तुम्हाला श्रावण महिन्यात तेवढा करावा. तर मग चला, आज आपली रेसिपीला सुरुवात करूयात. आपली रेसिपी आहे आज भेंडी. भेंडी केलेली आहे, म्हणजे सॉरी, भेंडी कट केलेली. इथं मी लसूण घेतला आणि कोथिंबीर. तर मग चला, आज उशीर झाला आहे आणि सर्दी पण आहे, त्यामुळे थोडा आवाजाचा बदल पण आहे आणि वाटत असेल तुम्हाला. तर चला, आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. चला. आता सध्या वातावरण खूप हवा वगैरे आहे बाहेर. तेल टाकूया. हवा खूप जास्त आहे, 2-3 दिवस झाले खूप जास्त हवा आहे, गार आहे एकदम. त्यामुळे कोणाला सर्दी, खोकला असा त्रास चालला आहे. स्वतःची काळजी पण घ्या बरं का, कारण वातावरण खूप खराब आहे बाहेर. पाऊस पण आणि त्यात हवा पण, त्यामुळे सर्दी खोकला होतो. तर मुलांची काळजी घ्या, तुमची पण काळजी घ्या. आपलं तेल तापतंय तोपर्यंत आपण गप्पा करणार आहोत बरं का, नाही तर तुम्ही म्हणणार कामं सोडले आणि गप्पा चालू झाल्या. तसं नाही, तेल तापेपर्यंत आपण गप्पा करूयात. तसंच ना, वेळ मिळाला तर तेव्हा ते कुठलंही काम वेळ मिळाला तर त्यावेळेला करून घ्यायचे, कारण आपल्या कामात मग दुसरं काम करता येत नाही ना. त्यामुळे म्हणून मी आता तसंच केलेलं आहे. तेल तापेपर्यंत आता तुमच्याशी गप्पा करून घेते. आणि गप्पा तर झाल्याच पाहिजे ना आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत. तर मग चला, आपलं तेल पण तापलेलं आहे. चला, आता जिरं घेतलेलं आहे मी, सॉरी, हे बघा जिरे घेतलेले आहे. आणि भेंडीसाठी ना तेल खूप कडक झालं पाहिजे, कारण चिकट नाही होत मग त्याच्याने. तर भेंडीची भाजी कुणाकुणाला आवडते? मी आज अशी ह्या पद्धतीने का कट केली, कारण मला थोडा उशीर पण झालेला होता, म्हणून मी एकाचे 4 तुकडे केलेत आणि पटपट आवरलं, कारण मग वेळ झालेला होता ना.
तर चला, आपलं तेल झालेलं आहे रेडी. आता आवाज ऐका बरं, लसूण आपलं सॉरी जिरे टाकते मी. तर आवाज येतो आहे का फोडणीचा? हा लसूण, चला आता भेंडी टाकूया. भेंडी छान परतून घ्यायची. आता याच्यात मी आता ती भेंडी होती तोपर्यंत मी याच्यात शेंगदाण्याचा कूट काढलेला आहे या वाटीमध्ये. याच्यात बघा शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता मिरची पावडर घेऊया. ही मिरची पावडर माझ्या आजीने दिलेली आहे. जास्त तिखट नाही, घरीच केलेली होती. तर मग मला ही मिरची पावडर जास्त घ्यायला लागते. 2 चमचे घेतले, 3. ही हळद पावडर, धना. आता हे सगळं भेंडी पूर्ण तयार झाल्यावर मग हे टाकूयात. आता थोडीशी कोथिंबीर टाकूयात. हे बघा, थोडी कोथिंबीर घेतली.